मुंबई महानगरपालिका आणि इतर महानगरपालिकांच्या तारखा जाहीर झाल्या आणि जाहीर झाल्यानंतर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये राजकारणाचे वारे वाहत आहेत. एकीकडे आपण पाहतोय भाजप आणि शिवसेना या दोन मित्र पक्षांमध्ये जागा वाटपावर वाद सुरू असताना दुसरीकडे आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय पक्ष हे तयारला लागलेले आहेत. यामध्ये काँग्रेसने मात्र स्वबळाचा नारा देत मुंबई महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरंच वंचित बहुजन आघाडीसोबत काँग्रेस जाणार आहे का? काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येतील का? आले तर नेमक्या किती जागा देतील आणि मग जागा दिल्यानंतर खरंच काँग्रेस समाधानकारक वंचितला समाधानकारक जागा देणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मुंबई महानगरपालिका सह इतर महानगरपालिकांच्या तारखा जाहीर झाला आणि या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना आता सर्वत्र वारं सुरू आहे की नेमके पक्ष कोण कोणासोबत जाणार आहे. आपण पाहतोय महायुतीमध्ये अर्थात भाजपकडे आपण जेव्हा पाहतो भाजप आणि मित्र पक्षांमध्ये वाटाघाटी सुरू आहे, अनेक ठिकाणी अनेक जागांवरती वाद देखील सुरू आहेत. तर दुसरीकडे आपण पाहतोय ठाकरे गट सावधानतेच्या भूमिकेमध्ये आहे. आजही ठाकरे गटाला नेमकं कोणासोबत लढायचं हे त्यांचं चित्र स्पष्ट झालेलं नाही. दुसरीकडे आपण पाहतोय की महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसने ठरवलेलं आहे की आम्हाला एकट्यालाच लढायचं आहे, जर असं झालं तर ते वंचित बहुजन आघाडीसोबत जाणार, अशी भूमिका प्रदेश अध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी घेतलेली आहे. त्यांचं असं मत आहे की आम्ही आम्ही वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. असं म्हटल्यानंतर वंचित आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये खरं तर एक चांगलं वातावरण निर्माण झालं, कारण दोन्हीकडील कार्यकर्त्यांना असं वाटतं की युती व्हावी, परंतु नेत्यांच्या मनामध्ये काही वेगळंच असतं. कारण याआधी आपण पाहिलं होतं की नांदेड महानगरपालिकेमध्ये सुरुवातीला युती झाली आणि त्यानंतर युती तुटली. दोन्हीकडील नेत्यांनी एकमेकावरती आरोप केले, प्रति आरोप झाले आणि याच आरोपातून ती युती तुटल्याचं जाहीर करण्यात आलं. आता मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भाने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी जाहीर केलेलं आहे की बाळासाहेब आंबेडकरांची त्यांनी सोमवारी भेट घेतली आणि या भेटीमध्ये सांगितलं की आम्ही काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आम्ही सोबत लढणार आहोत. आता या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ही चर्चा सुरू झाली आणि अनेक महानगरपालिकेत देखील या संदर्भाने चर्चा सुरू आहेत, वाटाघाटी सुरू आहेत. खरं तर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी दोन्ही पक्षाला माहीत आहे, जर हे दोन पक्ष एकत्र आले नाही, समविचारी हे पक्ष एकत्र आले नाही तर त्यांचा सुपडा साफ होणारच आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं असेल दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचे चित्र जर आपण पाहिलं तर त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास पंचवीस लाखाच्या वर मते घेतली आणि एकशे वीस मतदारसंघामध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकशे वीस मतदारसंघामध्ये काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीचा फटका बसला आणि आठ ते नऊ जागावरती वंचित बहुजन आघाडीला काँग्रेसचा फटका बसला, तर एकशे वीस जागावरती काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीचा फटका बसला. कारण दोन्ही पक्षाला एकमेकाच्या एक सोबत न लढल्यामुळे, युती न केल्यामुळे दोन्ही पक्षाला दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खरं तर अपयशाला सामोरं जावं लागलं. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीला तर एकही जागा मिळाली नाही, ते देखील त्याचं देखील दुःख कुठेतरी वंचितच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि म्हणून त्यांना कार्यकर्त्यांना वाटतं की आपण युतीमध्ये काँग्रेससोबत लढलं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांनी अनेक वेळा जाहीर केलंय की आम्ही भाजप सोडून आम्ही कुठल्याही पक्षासोबत युती करायला आम्हाला काहीच हरकत नाही, आम्हाला कोणतीच अडचण नाही, पण आम्ही भाजपसोबत युती करू शकत नाही, कारण त्यांचं आमचं राजकीय वैचारिक जे काय आहे ते आमचे विचार जुळत नाहीत, म्हणून भाजप सोडला तर आम्ही कोणत्याही समविचारी पक्षासोबत जायला तयार आहोत. एवढं खुलं खरं तर मैदान कार्यकर्त्याला सोडून दिलेलं असतानाही काँग्रेससोबत मात्र नांदेडमध्ये झालेली युती तुटली. आणि मग याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये नेमकं जर असं झालं तर, कारण आपण शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीचा मतदार वर्ग आहे आणि तो खरं तर एकेकाळचा काँग्रेसचा निर्णायक वोटर होता, काँग्रेसचा तो बेस वोटर होता. आज मात्र आपण पाहतोय दलित मुस्लिम हे मतदार जे आहेत हे कुठेतरी काँग्रेसपासून दूर गेलेले आहेत. पुन्हा एकदा काँग्रेसला जर सोबत राहायचं असेल, सत्तेमध्ये राहायचं असेल तर स्वाभाविक आहे की वंचित बहुजन आघाडी आणि इतर समविचारी पक्षांना सोबत घेणं हे खरं तर महत्त्वाचं असणार आहे, त्यांच्यासाठी हे करणं गरजेचं असणार आहे. आणि म्हणून आपण पाहतो की प्रदेश अध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी जाहीर केलंय की दोनशे सत्तावीस जागा मुंबई महानगरपालिकेमध्ये आहेत आणि दोनशे सत्तावीस जागांपैकी पंचेचाळीस ते पन्नास जागा आम्ही वंचित बहुजन आघाडीला देणार असं मत मांडलेलं आहे. आता हर्षवर्धन पाटील यांचं Harshvardhan Sapkal यांचं मत आहे की आपण जा पंचेचाळीस ते पन्नास जागा देणार, परंतु या पंचेचाळीस ते पन्नास जागावरती बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचा वंचित पक्ष खरंच मान्यता देईल का, खरं तर हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण आतापर्यंत आपण पाहतोय जिथे समाधानकारक सन्मान नाही भेटला त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने युती केलेली नाही, हे आपण गेल्या बऱ्याच वर्षापासून चित्र पाहत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला सांगता येते दोन हजार चारच्या निवडणुका असतील, त्यानंतर दोन हजार नऊच्या निवडणुका असतील, दोन हजार चौदाच्या निवडणुका असतील किंवा दोन हजार एकोणीसच्या आणि काल परवा झालेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका, या चारही पाच निवडणुकामध्ये सलग पाच वेळा बाळासाहेब आंबेडकर पराभूत झालेले आहेत. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला भारिपच्या माध्यमातून काँग्रेसच्या सहकार्यानं, असं त्यांचं मत आहे, त्या सहकार्यानं बाळासाहेब आंबेडकर निवडून गेलेले होते. परंतु दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या पाचही निवडणुकांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय कार्यकर्त्यांचं मत असं आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये खरं तर आपल्याला जायचं असेल तर त्यासाठी काँग्रेससोबत युती करणं गरजेचं आहे. आणि काँग्रेसलाही हे माहीत आहे की कुठेतरी सत्तेच्या जवळ जायचं असेल तर आपल्याला वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यावं लागेल. दोनशे सत्तावीस जागांपैकी फक्त पंचेचाळीस ते पन्नास जागा याच्यावरती खरं तर वंचित बहुजन आघाडीचा समाधान होणार का किंवा त्यांचा ते या याला मान्यता देतील का, हे खरं तर येत्या काळात पाहण्यासारखं असणार आहे. कारण आपण पाहतोय नांदेड नांदेड महानगरपालिका असेल किंवा इकडे नगर परिषद निवडणुका काही ठिकाणी झाल्या, त्या ठिकाणी देखील काँग्रेसने सुरुवातीला युती केली आणि नंतर चर्चेचं गुऱ्हाळ पुढे गेलं आणि नंतर थांबलं. हे नेमकं असं का होते असा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडलाय. आता Harshvardhan Sapkal आणि Balasaheb Ambedkar यांच्या भेटीनंतर त्यांनी जाहीर केले की आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या वंचितला सोबत घेऊन लढणार आहोत, परंतु वंचितला किती जागा देणार तर पंचेचाळीस ते पन्नास जागा त्यांनी जाहीर केल्यात. याच्यावर सिद्ध होतंय की या जागेवरती वंचित बहुजन आघाडी समाधान मानेल का आणि एवढ्या जागा त्या घेऊन ते याच्यासोबत युती करतील का, हा मोठा प्रश्न आहे. हे खरं तर येत्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यासारखं असणार आहे. का आयत्या वेळी पुन्हा Balasaheb Ambedkar स्वबळावर लढतील हा देखील एक प्रश्न सर्व कार्यकर्त्यांमध्ये पडलेला आहे. धन्यवाद.